नमस्ते. श्री परमज्योती भगवानांचा चमत्कार बघूया. मी पावला बोर्तलुझी, इटलीत राहते. माझी भाची जॉर्जियाने 81,000 दीक्षायज्ञात नोंदणी केली आणि तिच्यासाठी एक चमत्कार घडला. मात्तिया नावाच्या तिच्या प्रियकरासोबत व तिची बहीण सिल्वियासोबत ती विमानातून प्रवास करत होती. ते विमान पहाडांमध्ये जोरात आदळले. तो अपघात खूपच भयानक होता, पण विमान पहाडात आदळल्यानंतरही ते तिघे जिवंत राहिले. जॉर्जिया पॅट्रिझियाची आई पण 81,000 दीक्षा यज्ञात भाग घेत होती. विमान अपघाताच्या एक दिवस आधी त्यांनी सुदर्शन हवनाची नोंदणी केली होती. श्री परमज्योती भगवती भगवानांच्या सुरक्षा कवचाने त्या सर्वांना वाचवले होते हे उघड होते. एवढा मोठा चमत्कार केल्याबद्दल धन्यवाद श्री परमज्योती भगवती भगवान.